माझ्या बहिणींना भावांना सगळ्यांना शुभ सायंकाळ. चहा हे प्यायला असतं सगळे. आम्ही बी आता चहा पिऊन बसलेलो. म्हणलं एक व्हिडिओ काढावा. आमची मॅगी धावती तुम्हाला लय वरडायला लागली म्हणून आज म्हणलं की व्हिडिओच काढावा इथं. आहे का कसे लय आगाऊपणा करायला लागली. हाय का? घरी का पप्पा गेले तर बाहेर, मी एकटीच आहे. मम्मी आहे, मम्मी बी आहे इथं. चहा ही पिली का नाही?
पिली की आताच.
आताच पिलोय आम्ही सगळे. आणि स्वयंपाक हे करायचा आहे, पण पावसामुळं काय अजून केला नाही.
करायचं आता स्वयंपाक हे.
<laughs> व्हिडिओ नाही तर काय लय दिवस झाला. आता आजपासून काढील रोज, जरा काढतच नाही आम्ही. आजपासून येतील तुम्हाला व्हिडिओ. पाऊस हे धावते तुम्हाला पडल्या, लय पाऊस पडलाय. 2-3 दिवस पाऊस होता सलगच असा, लय पाऊस होता आमच्या इकडे. बघा किती पाऊस पडलाय. <laughs> पाणी हे साठले, लय चिक्कुल चिक्कुल असं झालंय. लय पाऊस पडलाय. आत्ता उघडला, अजून चालू होईल तरी पण लय पाऊस आहे. नाही पाऊस लय पडलेला. अण्णा गोले हे आहे ते तिकडं हाय खेळायला लागली ती. आता पाऊस उघडला नाही तर अण्णा आमच्या इकडं आणि गोल्या त्यांच्या त्यांच्या घरी होता. काय करताय र? का का उपसताय?
आधी मी उपसली नाही तर पक्कच करायला.
होय लागान लागेल की का लागत नाही गोल्या? होय गोल्या लागत नाही का? गोल्या बोल की, लागत नाही?
नाही.
होय शाळेत जातो का नाही? त्यांच्याच नादात आहे ती, खेळायला लागली ती. बाई तर करा सगळ्यांना.
Bye bye.
शरड ही आली ती, बसली ती जरा बोलत, पाहुणी आली ती. आपलं आपलं व्हिडिओ इकडे काढा म्हणलं. श्रेयांश बी आहे तुम्हाला धावती. ते आलता घरी मागा, पण जरा रडायच लागली याला. आहे का दाजीचा मुलगा पिल्या कृष्णा, ते रडलाय मागा जरा, आता हसतोय. हे कृष्णा इकडे बघ, काय बघा नाही, रडलाय मागाले. काय झालंय? पाऊस ही भरपूर पडलाय तुमच्या इकडे पडलाय का सांगा कमेंट ही करून. पप्पा काय नाही तर घरी काढला एक व्हिडिओ बघा, सगळ्यांनी कमेंट ही करा, कसं वाटतंय सांगा. बाय सगळ्यांना, कमेंट ही करा. बाय.